म्हणजे काय? अभ्यास म्हणजे सायास, प्रयास, प्रयत्न, सराव, मेहनत. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, आकलन करण्यासाठी पुन्हा पुन्हा करणे म्हणजे अभ्यास होय. कोणताही विषय किती कठीण असू द्या, अशक्य असू द्या, तो जर सातत्याने शिस्तबद्ध प्रयत्न करून शिकवता आला तर तो साध्य होतो. असंच कच्च्या मातीच्या गोळ्याप्रमाणे असलेली आमची मुले त्यांच्या भविष्यासाठी अथक सायास प्रयत्नांच्या अभ्यासाच्या शिकवणीतून त्यांना सुंदर कलाकृती घडवणारे म्हणजे हे आमचे शिक्षकवृंद असतात. आज आपण या ठिकाणी अशाच एका शिक्षिकेचा सेवानिवृत्त गौरव करण्यासाठी उपस्थित आहोत. म्हणताना मला एक दोन ओळी आठवतात. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे आणि शाळा माझी सुंदर आहे. देगलूर तालुक्यातील एक उपक्रमशील व विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून मॅडमचा परिचय आहे. सध्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होट्टल येथून त्या प्राथमिक पदवीधर शिक्षिका म्हणून कार्य बजावलेलं आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे त्यांचे प्रथम उद्दिष्ट असायचे. प्रेमळ स्वभावाच्या पण चूक केल्यास कडक शिस्त लावणाऱ्या मॅडम म्हणून देखील आपली ओळख आहे. ज्ञानरचनावादी अध्यापन, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, स्वतः शैक्षणिक साहित्य निर्मिती, चित्रकला, स्वच्छता, शिष्यवृत्तीचे जादा वर्ग, डिजिटल शाळा, शाळाबाह्य मुलींना शाळेत आणण्यासाठी धडपड करणारी शिक्षिका म्हणून देखील आपली ओळख आहे. आपल्याला तालुका पुरस्कार, महात्मा ज्योतिबा फुले जिल्हास्तरीय पुरस्कार, नारीरत्न नागरी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी मॅडमचा गौरव झालेला आहे. आता मॅडमच्या कुटुंबाचा छोटासा परिचय मी आपल्याला देते. श्री संभाजीराव होनमाने हे देखील एक माध्यमिक शिक्षक होते. आई मथुराबाई होनमाने या गृहिणी होत्या आणि त्यांना एक बहीण आहे, सुनीता पांढरे. त्यांचे पती म्हणजेच माझे वडील श्री बालाजीराव माणिकराव शिरामे हे पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद हायस्कूल खानापूर येथे कार्यरत आहेत. जिल्हा व आंतरराष्ट्रीय पुरस्कार तसेच विद्यार्थ्यांच्या सेवेत उल्लेखनीय कार्य त्यांनी केलेले आहे. मॅडमना दोन मुली आहेत. मी त्यांची मोठी मुलगी कल्पना बालाजीराव शिरामे. माझ्या सासरचं नाव सौ कल्पना प्रशांत ठोंबरे. माझे मिस्टर, मॅडमचे मोठे जावई श्री प्रशांत प्रकाशराव ठोंबरे हे आरोग्य सहाय्यक म्हणून आपल्या जिल्हा परिषद नांदेड येथे कार्यरत आहेत. माझा मुलगा, मॅडमचा लाडका नातू चिरंजीव दुर्वांग प्रशांत ठोंबरे. त्यानंतर मॅडमची लहान मुलगी वैष्णवी सचिन बाजगिरे, सासरचे नाव सौभाग्यवती वैष्णवी सचिन बाजगिरे, तिचे मिस्टर केमिकल इंजिनियर असून ते पुणे येथे कार्यरत आहेत. माझे सासर किनवट, सासऱ्यांचे नाव श्री प्रकाशराव नारायणराव ठोंबरे, हे ASI म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत पोलीस स्टेशन माहूर येथून. लहान बहीण वैष्णवीचे सासर उदगीर, सासऱ्यांचे नाव श्री निळकंठराव व्यंकटराव बाजगिरे, जिल्हा परिषद शाळा हळणी येथून मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. ज्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आपण जमलो आहोत असे होनमाने मॅडम यांच्याविषयी आणि माझ्या वडिलांविषयी बोलताना मला निळोबारायांच्या दोन पंक्ती आठवतात. सेवेसाठी तत्पर उभा ठाई ठाई, always ready to serve, always ready to service. पडणारी माझी आई, माझे वडील नेहमीच मला ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्यासारखेच भासतात. तुम्ही ज्योमध्ये अनुभवला, माझे आईवडील हे मला शिक्षक, गुरु आणि ज्योतिबा आणि सावित्रीमाईंच्या रूपाने मला नेहमीच माझ्या घरात असे भासतात. त्यांनी आम्हाला चांगल्या रीतीने घडवले, संस्कारांनी पण घडवले. आपल्या मॅडमचे शिक्षण पहिली ते चौथी आपल्या ज्ञानप्रभा कन्याशाळा देगलूर येथे झाले होते. पाचवी ते दहावी पुढील शिक्षण साधना हायस्कूल देगलूर, तर MA B.Ed हे मॅडमनी शासकीय अध्यापक महाविद्यालय नांदेड येथून केलेले आहे. शिक्षण घेण्यासाठीची धडपड, संघर्ष, मेहनत यातून ती शिक्षिका झाली. प्रथम नेमणूक झाली ती 1995 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागराळ येथे. 6 जुलै 2003 पर्यंत तेथे त्यांनी कार्य केले. अतिशय कठीण प्रसंगाचा सामना यावेळी त्यांना करावा लागत असे. देगलूर ते नागराळ रस्ता तसा खड्ड्यांचा कच्चा होता. भक्तापूर ते नागराळ अगदी लहान मूल कडेवर घेऊन चिखलाच्या पायवाटा तुडवीत शाळा गाठायची. विद्यार्थ्यांना शिकवण्याची धडपड, जिद्द अंगी असणारे शिक्षक अशा कठीण अडथळ्यांना पार करून सुंदर शाळेचे निर्माते होतात. त्यांना दुसरी पोस्टिंग मिळाली ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भटगल्ली येथे. दिनांक 7/6/2003 ते 26/5/2011 पर्यंत या शाळेवर त्यांनी कार्य केले. भरपूर पालकांनी त्यांच्या पाल्यांना शिस्तीची शिकवण दिली म्हणून कौतुकाची सुमने नेहमीच त्यांना वाहिलेली आहेत. कुठेही दिसली की तुम्ही होनमाने मॅडम का, माझा मुलगा या पदावर लागला, CA झाला, इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, तुम्ही लावलेली शिस्त त्याच्या प्रवासात मोलाचे काम करणारी ठरली म्हणून आनंद व्यक्त करतात. त्यांची तिसरी पोस्टिंग झाली ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेटमोगरा येथे. मुखेड तालुक्यातील ही शाळा देगलूरपासून 35 किलोमीटर अंतरावर असून रस्ता अतिशय खराब होता. शाळेला उशीर झाला तर विद्यार्थ्यांचे नुकसान नको म्हणून प्रति 9,000 महिना एकटीसाठी स्वतंत्र ऑटो बांधून मॅडम लवकर पोहोचण्यासाठी या रस्त्याने प्रवास करायचा. परिणामी कमरेच्या त्रासाला त्यांना बळी पडावं लागलं. पण विद्यार्थ्यांसाठी थांबला तो शिक्षक कसा, सर्व गोष्टी बाजूला सारत मुलांसाठी लवकरात लवकर शाळेत जायच्या. त्यांच्या काळात बरीच मुले शिष्यवृत्ती पास झाली.
पावसाच्या पाण्यामुळे शाळेत मॅडमचा हात फ्रॅक्चर झाला होता, तरी सुद्धा अल्पशा रजानंतर मॅडम पुन्हा आपल्या शाळेवर रुजू झाल्या. माझ्या अशा तब्येतीच्या कारणामुळे माझ्या विद्यार्थ्यांचं नुकसान नको म्हणून मॅडम लवकरच तिथे पुन्हा कार्यरत झाल्या. त्यानंतर त्यांची बदली झाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुशावाडी येथे. 29/6/2018 ते 6/9/2019 येथे त्यांनी आपली सेवा बजावली. कुशावाडी गावातील अनेकांनी मॅडमचे आभार मानले की आमच्या खोडकर मुलांना तुम्ही शिस्त लावली, त्यांच्याकरता नवीन उपक्रम घेतले, शिक्षणाची मुलांमध्ये आवड कशी निर्माण करता येईल यासाठी मॅडमनी प्रयत्न केले. त्यांची पुढील बदली झाली आपली शाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होट्टेल या ठिकाणी 7/9/2019 ते 31/5/2025 म्हणजे रिटायर होईपर्यंत त्यांनी आपल्या शाळेवर सेवा बजावली. मुलांना विविध उपक्रमातून शिक्षणाची गोडी निर्माण केली. अगदी प्रत्येक विद्यार्थी त्याच्या सर्वांगीण विकासास कशी चालना मिळेल यासाठी प्रयत्न केला. मी होट्टेल शाळेचे मुख्याध्यापक, सहकारी सर्व शिक्षकवृंद, सर्व शिक्षिका यांनी नेहमीच त्यांना मोलाचे सहकार्य केलेले आहे. सगळ्यांनी मिळून नेहमीच शाळेचा दर्जा कसा उंचावता येईल यासाठी प्रयत्न केलेला आहे. मी आपल्या सर्वांचे आभार मानते. माझ्या आईला तुम्ही नेहमीच चांगले सहकार्य केलेले आहेत. खरे तर स्त्री कधीच रिटायर होत नसते. फक्त आज माझी आई शासकीय सेवेतून कागदोपत्री रिटायर झालेली आहे. पण एका स्त्रीची ड्युटी, मला वाटतं की एक शिक्षक तरी कामावरून सुट्टी घेऊन घरी जातो, पण एक शिक्षिका ही इथल्या ड्युटीवरून घरच्या ड्युटीवर रुजू होते. तिची ड्युटी ही नेहमी ऑन असते आणि अखंड सेवा तिची चालूच राहते. आपल्या कुटुंबाप्रती ती नेहमीच सेवेत असते. मागील महिन्यात माझ्या वडिलांना अटॅकचा त्रास झाला होता. अचानक आलेल्या डोंगरासारख्या संकटांना संयमाने तोंड माझ्या आईने दिलेले आहे. खंबीरपणे वडिलांसाठी धडपड करून वडिलांना ऑपरेशन करून सुखरूप घरी आणले. 2 जावई, 2 मुली, नातू, माझा चुलत भाऊ संजूदादा, आम्ही सगळे तिच्या सोबत उभे होतो अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. पण माझ्या आईने खचून न जाता अगदी खंबीरपणे हिमतीने प्रयत्नांची पराकाष्ठा करून माझ्या वडिलांना सुखरूप घरी आणले. आम्हा दोन्ही मुलींना चांगले शिक्षण आणि संस्कार दिले. माझी आई आज 30 वर्षांच्या सेवेतून निवृत्त होत आहे. मला माझ्या आईचा सार्थ अभिमान आहे. थोर भाग्य आमचे आई वडील दोघे शिक्षक आहेत. जणू घरात माझे आई वडील मला ज्योतिबाराव आणि सावित्रीबाई फुले भासतात. तुम्हा दोघांचाही सर्व कुटुंबियांना आम्हाला अभिमान आहे. आणि माझ्या आईबद्दल सांगायची खास गोष्ट म्हणजे आपली मुलगी सासरच्या गोष्टींमध्ये, मुलामध्ये, सगळ्यामध्ये अगदी हरवून गेलेली. शिक्षणाचा कुठलाही तिला गंध राहिलेला नव्हता. पण त्यांना वाटले की आपल्या मुलीने अजूनही पुढे जावं, यासाठी तिने मला माझं बाळ झालेलं होतं. मी ती बाळ 3 वर्षाचं असताना फक्त मी घरीच असायची. मग माझ्या आईने काय केलं की मला न सांगता, माझं फक्त BSc इतकं शिक्षण झालेलं होतं, माझ्या आईने मला MScसाठी आपल्या रेग्युलर कॉलेजला ॲडमिशन दिलं. माझ्यासोबतचे सगळे मुली रेग्युलरमधले होते, मीच एकटी होती जिला बाळ, मॅरिड आणि 5 वर्ष माझा गॅप होता. पण अशाही परिस्थितीत तिथं चांगल्या पद्धतीने, चांगल्या मार्काने मी पास झाले. आपले जे शिक्षक आहेत त्यांनी मला, प्रिन्सिपल सरांनी सुद्धा मला बोलून अभिनंदन केलं. अशा पद्धतीने तुम्ही कमबॅक करत असाल तर आता थांबू नका, पुढचाही प्रवास तुमचा चांगला हो. माझ्या आईनं आणि माझ्या वडिलांनी मला आणि माझ्या बहिणीला नेहमीच खंबीरपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि अजून एक मला इथं कौतुकाची गोष्ट सांगा वाटते, म्हणजे माझे सासरे इथं उपस्थित आहे. माझ्या आईवडिलांना मुलगा नाही. आता प्रत्येक वेळी मोठी मुलगी म्हणून त्यांच्या अडचणीसाठी, कार्यासाठी, कुठल्याही सणावारासाठी मी नेहमी उपस्थित असते. सगळे मला हसतात की तू प्रत्येक वेळा माहेरी माहेरी, खूप माहेरी असते. पण माझ्या सासऱ्यांचं मला कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी मला कधीही रोकटोक केली नाही, माझ्या मिस्टरांनी मला कधी रोकटोक केली नाही. त्यांना माहिती आहे की आपली सून ही एका मुलीचे कर्तव्य बजावण्यासाठी आपली दुसरी मुलगी तिच्या माहेरी गेलेली आहे. म्हणून माझे सासू सासरे नेहमी माझ्या पाठीशी असतात. त्यांचंही मला इथं अभिनंदन करावंसं वाटतं. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द.